मला ना वेगळी वेगळी चॅलेंजेस घ्यायला खूप आवडतात. पहिला चित्रपट प्रेम म्हणजे प्रेम असतं हा मी अगदी असा लिहिला तेव्हा मी गुंतता हृदयाचं शूट करत होते आणि मला सारखं वाटायचं, मला कॅमेऱ्याच्या मागे पहिल्या दिवसापासून इंटरेस्ट आहे, कारण माझे पहिले दिग्दर्शक गजानन जागीरदार ज्यांच्याबरोबर मी काम सुरू केलं, अगदी लहान वयात सुरू केलं, त्यांनी मला सतत सांगितलं की शॉट द्यायचा आणि इथे येऊन बघायचं.
हो. अच्छा.
तिथे बघायचं आणि सोडून द्यायचं, छान झालं छान झालं, ओके चला आता मी चालले, असं नाही, इथे यायचं आणि बघायचं. पहिल्यापासून मला संस्कारच तो मिळाला की कॅमेराच्या मागे काय चालतं त्याच्याकडे लक्ष द्या, आणि that has helped me a lot. कारण तिथल्या तिथे तुम्ही शिकता ना की अरे यार मी असं करायला पाहिजे होतं किंवा मी असं केलं असतं तर जास्त चांगलं झालं असतं, हा तिथल्या तिथे तुम्हाला प्रचिती येते आणि हे तुम्हाला खूप काही शिकवून जातं. त्यामुळे कदाचित त्याची सुरुवात तिथेच झाली असेल.
हो, मे बी.
आणि प्रेम म्हणजे प्रेम असतं हा मी सेटवर लिहिला सिनेमा, आणि मला कारण मला नेहमी असं वाटायचं की मला पाहिजे त्या कहाण्या मी कधी सांगणार. दरवेळेला कोणीतरी लिहितं, कोणीतरी निर्माता, कोणीतरी दिग्दर्शक, आणि त्याची कहाणी आपण एक व्यक्ती म्हणून सांगायची. आणि माझा नवरा म्हणतो मला सोपं काम अवघड करायची सवय आहे तुला, ॲक्ट्रेस म्हणून छान चाललंय, कशाला तुला ह्याच्यात पडायचंय.
<laughs>
But I enjoy doing that. आणि मग तो यशस्वी झाला.
हो, पण
त्यातून तोच प्रोड्युसर मला परत म्हणाला की मृणालजी आपण मोठं काहीतरी करूया. त्यातून मग ऐतिहासिक सिनेमा केला. मराठीमध्ये जवळजवळ 30 वर्षांनी ऐतिहासिक सिनेमा बनला. आणि
हो, त्यानंतर त्या प्रकारची चित्रपटाची लाटच आली.
बट मी केला पहिल्यांदा, याचा मला आनंद आहे. नंतर ती अँड ती हा पण परदेशात जाऊन पूर्णपणे शूट केलेला पहिला चित्रपट माझा होता, याचाही मला खूप अभिमान वाटतो. A to Z cinema इंग्लंडमध्ये शूट केला. आणि वेब फिल्म सहेला रे नावाची, ही पण म्हणजे वेब चित्रपट हा प्रदर्शित झाल्या झाल्या जगभरात कसा पोहोचतो याचा एक उत्तम अनुभव मी सहेला रेमधून घेतला.
म्हणजे तू ते माध्यमाचा बदल अशा पद्धतीने स्वीकारला, बरोबर आहे ना, की वेबमध्ये करून तुझा सिनेमा पोहोचला.
हो.
आणि आता ह्याच्या पुढचं दिग्दर्शन?
ह्याच्या पुढे आता आता तर ब्रेक घेतला होता मी आईसाठी.
हो.
25 सालात माझे 3-4 स्क्रिप्ट्स लिहून तयार आहेत, त्यातला आता कोणता आधी होते बघूया.
हां, म्हणजे तू आता अशा पॉझिटिव्हपणे नवीन वर्षाला सामोरं जाणार आहेस. बरं, अजून एक सांग की आता हे तुझे 3 म्हणजे हे गुलाबी, पैठणी आणि ढाई आखर, तर हा अनुभव कसा आहे म्हणजे ते लोकांसमोर आल्यानंतरचा?
ढाई आखर.
ढाई आखरच्या प्रीमियरला तर आपण भेटलोच.
हो. ढाई आखर ही एक अतिशय सुंदर अशा हिंदी कादंबरीवर आधारित चित्रपट आहे, ज्याला आपण फेस्टिवल फिल्म म्हणू शकतो.
हो. हो, होतच नाही. इफ्फीला होता गेल्या वर्षी 2023च्या.
इफ्फीला होता, हो.
हां.
आणि अनेक फेस्टिवल्समध्ये त्याला पारितोषिकं मिळालेली आहेत.
हो. हो.
गुलाबी हा out and out commercial Marathi cinema होता आणि पैठणी हा नाव पैठणी असलं तरी तो एक हिंदी वेब शो आहे.
हो. हो. हो.
त्यामुळे हे तीन नाही म्हटलं तरी
व्हरायटी आहे ना, वेगळे वेगळे हे आहेत त्याचं.
ते रोल्स पण वेगळे वेगळे आहेत एकदम आणि विषयांची व्हरायटी आहे आणि प्लॅटफॉर्म्सची पण व्हरायटी आहे.
हो. हां. हां.
कारण मराठीचा एक मराठी ऑडियन्स असतो, वेबचा एक वेगळाच ऑडियन्स असतो आणि फेस्टिवलचा एक वेगळा ऑडियन्स असतो.
हो. हो. हो.
तर माझ्यासाठी मी तितक्याच तळमळीने अभिनय करते,
हां.
त्यामुळे माझ्यासाठी सगळं सेम होतं. पण गंमत याची वाटते एका वेळी प्रदर्शित झाल्यावर किती वेगळ्या वेगळ्या प्रकारचे प्रेक्षक असतात. म्हणजे हिंदी वेब शो बघणारे प्रेक्षक, त्यांना फार आनंद झाला की इतकं मारधाड चाललेली असते हल्ली, म्हणजे सगळी गुन्हेगारीशी संबंधित वेब शोज असताना हा एक वेगळाच रिलेशनशिप बेस्ड वेब शो आला, याचा त्यांना खूप आनंद झाला.
करेक्ट. हो, हो, हो. हां. हां.
त्यामुळे तो रिस्पॉन्स माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता आणि तो ग्लोबल होता वेब असल्यामुळे.
हां. हो. हो.
त्यामुळे देश विदेशातून त्याला उत्तम पसंती मिळाली आणि ती मिळत राहील, कारण वेबचा कॉन्टेंट हा राहतो.
हो. हं.
त्यामुळे तो ZEE5चा कॉन्टेंट हा राहणार आहे. गुलाबी चित्रपट चित्रपटगृहांमध्ये चांगलं काम करतोय आणि माझी ना एक खूप वेगळी भूमिका याच्यामध्ये होती.
हो.
गेल्या काही वर्षामध्ये आम्ही जेव्हापासनं <clears throat> Digpal Lanjekar आणि आमच्या म्हणजे आम्ही आमचा ग्रुप आहे, त्यांनी असं ठरवलं की शिवाजी महाराजांवरचे 8 चित्रपट आपण करायचे आणि त्यातले 5 चित्रपट ओळीने आले.
हो.
त्यामुळे लोकांच्या मनात सध्या माझी इमेज जिजाऊ आईसाहेब अशी आहे.
येस.
आणि असं असताना तुम्हाला एक वेगळा चित्रपट करायला थोडीशी मनाची तयारी करायला लागते, कारण तुम्ही ते फॅन फॉलोईंग कदाचित गमावून बसता.
हां.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.